नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी. सो तुम्हा सर्वांना गणपती बाप्पाच्या आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे आज, मग त्यांचे आवडते मोदक तर बनवायलाच पाहिजे. सो मीही बनवणार आहे आणि मला माहिती आहे तुम्हा सर्वांच्या घरीही गणपती बाप्पासाठी आवडणारे मोदक तयार होणार आहेत. हे पहा, माझ्या अहोंनी बनवलं आहे हे बर्फीसाठी आणि हे अगं हे अजून पेंडिंग आहे. सो हे पण खूप छान दिसणार आहे तुम्हाला. त्याचे अजून फुलं वगैरे बनवायचे राहिले, सो तेही पूर्ण करणार आहे. जरा घरात व्यवस्थित दिसतं, छान दिसतं. हे पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला, खरंच खूप छान झालंय. सो चला आता मोदक बनवायला सुरुवात करूया.
जवळून दाखवते तुम्हाला, खूपच छान वॉल हँगिंग बनवलं होतं त्यांनी. आणि हे पहा, त्याला बर्फीच्या जुन्या ड्रेसचे हे आरसे राहिले होते, सो तेही चिटकवले. ह्याला अजून फुलं बनवायचे, सो हे पेंडिंग आहे. छान दिसेल ही. लगेचच आम्ही ना स्वयंपाकाला सुरुवात केली. आज खरंच खूप भूक लागली होती. हे पहा, मी डाळी घालून मी फोडणीचा भात बनवणार आहे. आलं लसूण टेचून घेतलं, नंतर सगळ्या भाज्या फ्राय केल्या आणि मग आपलं डाळ भात आणि म्हणजे सॉरी तांदूळ आणि शेंगदाणे सगळं वाटून घेऊन हे मस्त असा पुलाव तयार केलेला आहे. आणि त्यानंतर उत्तर पूजा करून घेतली आणि देवाला नैवेद्य दाखवले. आणि आज गणपती बाप्पासाठी आम्ही बनवले होते मस्त असे मोदक. किती छान दिसत आहेत ना, खूप छान कळ्याही पडल्या होत्या. आणि हे मोदक घरात अकरा गणपतीला दाखवले, दुर्वा वगैरे ठेवला त्याच्यावरती. आणि त्यानंतर जेवण करायला सुरुवात केली. मोदकाची व्हिडिओ काढता नाही आली कारण गडबड खूप होती आणि अहोंना जायचं होतं ड्युटीला लवकर, त्याच्यामुळे जरा घाईच केली.
चला झालंय सर्व आवरून आणि बाकीचं तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. मोदक बनवले होते घरी, अकरा बनवले गणपतीला घरातल्या, त्यानंतर मंदिरातल्या गणपतीलाही अकरा मोदक आणि बाकीचे खायला असे भरपूर मोदक बनवले होते आज. सो
आज जेवणामध्ये बनवलं होतं मस्त असा पुलाव, वांग्याचा रस्सा, बटाट्याची आमटी, मोदक आणि चपाती. मस्त जेवण करून घेतलं आम्ही सर्वांनी. हे पहा अगस्त्य काय म्हणतोय,
कसं आहे झालंय, कसं झालंय दादा? गरम आहे पण टेस्ट कशी झाली आहे? Thank you.
आमच्या शेजारी गणपती बाप्पा बसतात. हे पहा किती सुंदर रांगोळी काढली आहे. गणपती बाप्पाची आरती ऐकून मीही आरतीला गेले.
पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, सागर मंथन पै केले रामाजी मोरया. संतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.
दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. धूपं दीपं समर्पयामि. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासनं ते हनाकं महिमानं सचतं सत्र साध्या सन्ति देवाः.
मस्त अशी आरती झाली. त्यानंतर बराच वेळापासून प्रसादावर लक्ष असणाऱ्या माझ्या लाडोबाला प्रसाद मिळाला फायनली आणि आम्ही गणपती बाप्पाचे जवळून दर्शन घेतलं. त्यानंतर दोन तीन सेल्फीज काढल्या. संध्याकाळी सगळेजण मिळून मंडळाच्या गणपतीला गेले. आल्यानंतर पहा अगस्त्य काय म्हणतोय.
ए गणपती बाप्पा,
गणपती बाप्पाच्या येण्याने खूप प्रसन्न वातावरण झालं आहे. खरंच खूपच छान वाटत होतं.
अगस्त्य बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, लवकर या.
अरे मोरया बोलायचं काय खा ना.
मला आवडत.
अगस्त्य एबीसीडीचं गाणं म्हण ना.
हात खाली sir.
One two three.
A B C E F G H I J K L M N O P L M N O P Q R S T U V W X Y Z X Y Z. But on the bed. If you don't like it, go to bed. Next Monday morning, come to me. I will teach you A B
C. Very good.
माझं वेगळं असतं. हॅपी हॅपी विशाल.
दीदीची वेगळी आहे ना?
हा दीदी बोल.
दीदी तुझी बोलून दाखव. तू पण बोल.
बोल.
A B C D E F G H I J K L M N O P N O M N O P Q R S T U V W X Y Z X Y Z. Sugar on the bread. Next day morning, come to me. We will learn the A B C. Happy, happy we shall be.
Very good.
Very good.
Agastya तुला आवडली का दीदीची poem?
On the A B C.
Very good.
माहीत नाही का, पण आज तिखट काहीतरी खाऊ वाटलं म्हणूनच मिरच्या कापल्या, लसूण सोलला आणि हे बघा मस्त असं फ्राय करून घेतलं. शेंगदाणे भाजून मस्त वाटून घेतले आणि हा आपला तयार आहे झणझणीत मिरचीचा ठेचा. त्यानंतर त्याच्या सोबतीला बेसन आणि भाकरी तर आहेच. सो आमचा आजचा मेन्यू होता बेसन भाकरी, मिरचीचा ठेचा. तुम्ही काय बनवलं होतं नक्की कळवा कमेंटद्वारे. बाकी हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.